सर्व्हिस रोड हायवेला जॉईंट होतो तिथे एक मोठा अपघात झालेला होता आणि बरीच गर्दी जमलेली होती. तर एक जर होता तो अत्यंत गंभीर जखमी झाला होता, म्हणजे त्याला गाडीत ठेवल्यानंतर त्याला काही म्हणजे बोलताच येत नव्हतं. आणि मला त्या क्षणी मला ती कॉन्फरन्सपेक्षाही मला त्यांना ती मदत देणं हे फार मला योग्य वाटलं. त्या क्षणाला मला वाटलं की एक माणुसकी म्हणून मी पोलीस अधिकारी आहे, माझा धर्म आहे, माझा कर्म आहे, पोलिसांना धर्म नसतो. नमस्कार, माझं नाव प्रकाश बाबूराव बागल. मी सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून आर्थिक गुन्हे शाखा म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग मुंबई येथे कार्यरत आहे. साधारण दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारचा दिवस होता आणि त्या दिवशी आमच्या आमचे सन्माननीय पोलीस आयुक्त श्री श्री फणसळकर फणसळकर साहेब त्यांनी आमची गुन्हे परिषद म्हणजे क्राईम कॉन्फरन्स म्हणतो, सगळ्या पोलिसांचे senior P I to above C P साहेबांच्या रँकपर्यंतचे सगळ्या अधिकाऱ्यांची एक जॉईंट मिटिंग असते आणि ती मिटिंग आमची दहा वाजता होती सी पी ऑफिसला. आणि त्यासाठी मी भांडूपला राहायला मी भांडूपवरनं आमच्या माझ्या ऑफिसच्या जीपमधनं निघालो आणि साधारण आठ वाजता निघालो. साडेआठच्या सुमारास विक्रोळी म्हणजे सर्व्हिस रोडवरनं विक्रोळीच्या इथे आल्यानंतर सर्व्हिस रोड हायवेला जॉईंट होतो तिथे एक मोठा अपघात झालेला होता आणि बरीच गर्दी जमलेली होती. तीन इसमांना, जखमी इसमांना विवळ्यात पडलेले होते, काही लोकांनी हायवेवरून उचलून ठेवलेले होते तिथे. तर तत्परतेने मला एक पोलीस अधिकारी म्हणून तात्काळ त्यांना मदत करणे आणि त्याहीपेक्षा एक माणुसकी म्हणून मदत करणे अपेक्षित होतं, म्हणून मी माझ्या स्टाफला आम्ही दोघे उतरलो आणि वाहन उपलब्ध नव्हतं तिथे. तर इमिजिएटली आमच्या जीपमध्ये एका जो जखमी होता त्याला माझ्या पाठच्या सीटवरती झोपवलं, बाकीचे जे दोन होते त्यांना पाठीमागे बसवलं आणि इमिजिएटली आम्ही तिकडनं गोदरेज हॉस्पिटल जे आहे तिथे आम्ही बरोबर एक पंधरा मिनटात आम्ही पोहोचलो तिथे. आणि त्या दरम्यान मी तात्काळ विक्रोळी पोलिसांचे सिनियर पी I त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्या स्टाफला तिथे मागव बोलवून घेतलं. आणि गोदरेजला गेल्यानंतर सगळे जे जखमी होते, म्हणजे जे तीन जखमी जे होते त्यातले दोन जखमी जे होते ते एकोणीस आणि वीस वर्षाची मुलं होती आणि त्यातला अत्यंत एक जर होता तो अत्यंत गंभीर जखमी झाला होता, म्हणजे त्याला गाडीत ठेवल्यानंतर त्याला काही म्हणजे बोलताच येत नव्हतं, अशा अवस्थेत एवढी गंभीर जखम झालेली होती. तर गोदरेज हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं, डॉक्टरांशी बोललो मी आणि उपचार सुरू झाले याची खात्री केली मी तिथे. ती खात्री केल्यानंतर पुन्हा आम्ही माझ्या जी क्राईम कॉन्फरन्स होती दहा वाजता त्या क्राईम कॉन्फरन्समध्ये मी आलो. आणि विशेष बाब म्हणजे आमच्या आदरणीय सी पी साहेबांच्या पण काही सूचना असतात आम्हाला, वेळोवेळी सूचना असतात आणि त्या दिवशी त्यांनी सूचना आम्हाला दिल्या की बालक, स्त्रिया आणि जखमी ह्यांच्यावर तर तात्काळ मदत करायची आणि एखादा जखमी इसम असेल तर त्याला पहिलं पुण्याचं काम आहे असं सांगितलेलं आहे आम्हाला की त्याला पटकन मदत द्यायची, कारण एक जखमी इसमाच्या त्याला जर वेळेत उपचार केले गेले नाहीत त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं जर काय झालं तर. अनेक लोकं त्याच्यावरती अवलंबून असतात, त्यामुळे त्याला तात्काळ उपचार करणं हे फार गरजेचं होतं. आणि मला त्या क्षणी मला ती कॉन्फरन्सपेक्षाही मला त्यांना ती मदत देणं हे फार मला योग्य वाटलं. भले मला किती वेळ झाला तरी हरकत नव्हता, कारण मी शेवटी पोलीस आहे, माझं कर्तव्य पण आहे आणि त्यातनंही माणूस आहे, त्याप्रमाणे मदत केलेली आहे. मला आपल्या माध्यमातून एक गोष्ट मला जी खटकली किंवा मी सांगू इच्छितो, जे मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलं किंवा वेळोवेळी अशा घटना आम्ही पाहत असतो. आम्ही पोलीस खात्यामध्ये आहोत, आमचं कर्तव्य आहोत आहेच, परंतु साध्या वेशातला प्रत्येक नागरिक हा पोलीस आहे. खटकलेली गोष्ट अशी होती त्यावेळेला की मी ज्या वेळेला उतरलो आणि जखमी इसमांना घेत होतो तर बरेच लोक तिथे व्हिडिओ काढत होते, फोटोग्राफ्स काढत होते. त्यांना तात्काळ मदत देणं हे राहिलं बाजूला, परंतु व्हिडिओ काढून फोटो काढून ते सोशल मीडियावरती अपलोड करणं, मला वाटतं ते लोकांनी आपल्या माध्यमातून मी सांगू एक विनंती करतो सर्वांनाच की त्या गोष्टी टाळाव्यात. त्या क्षणाला काय आवश्यकता आहे, एखादे जे प्राण वाचणारे असतात त्यांना तात्काळ उपचार आवश्यक असतात. अतिरक्तस्राव झाला तर एखादा माणूस तर मरण पण येऊ शकतो. त्यासाठी मला असं वाटतं मी आपल्या ह्या माध्यमातून मी जनतेला एक आवाहन करीन, विनंती करीन की ह्या गोष्टींकडे न वळता सोशल मीडिया, फोटोग्राफ्स काढणे, व्हिडिओ करणे, त्या व्यक्तीला तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, मदत करणे हे फार मोठं पुण्याचं काम आहे असं मला वाटते. ज्या वेळेला माझी गाडी जात होती, एक तर मला वेळेवरती त्या क्राईम कॉन्फरन्सला जायचं होतं, परंतु त्या क्षणाला मला वाटलं की एक माणुसकी म्हणून मी पोलीस अधिकारी आहे, माझा धर्म आहे, माझा कर्म आहे, पोलिसांना धर्म नसतो, परंतु मदत करणं हे आहेच, परंतु त्यावेळेला त्याला योग्य मदत देणं हे माझं काम होतं, ते मी केलेलं आहे असं मला वाटतं. मी माहिती घेतली त्या बाबतीत, दोन जे इसम होते त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. एका मुलगा जो एकोणीस वर्षाचा मुलगा, जो अशफाक मुलगा नावाचा मुलगा जो आहे अशफाक खान, तो त्याला सायनला शिफ्ट केलेला आहे. तो स्थिर आहे, परंतु आउट ऑफ डेंजर अजूनसुद्धा तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर तो जे उपचार तात्काळ सुरू झाले त्याच्यामुळे लवकर त्याला डिस्चार्ज मिळेल त्याच्यानं. अशफाक आणि त्याचा एक मित्र होता, तो बाईकवरनं चालला होता आणि चौथा सुराडकर नावाचा कोणतरी होता, तो पादचारी जो होता जो रस्ता क्रॉस करत होता आणि त्यामध्ये हा सगळा अपघात झालेला आहे. हां, आणि ह्या अपघातातनं तो पुढचा घटनाक्रम झालेला आहे.